नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण बनवतोय सातूचे लाडू. उन्हाळ्यामध्ये सातूच्या पिठाचा समावेश हा आपल्या आहारामध्ये केला पाहिजे, पण रोज रोज आपल्याला जर सातूचं पीठ दुधामध्ये कालवून खायला वेळ मिळणार नसेल तर काय करायचं? अशा वेळी आपण सातूच्या पिठाचे लाडू बनवून ठेवू शकतो आणि त्याचा समावेश आपल्या आहारामध्ये करू शकतो. तर हे लाडू बनवण्यासाठी मी इथे 1 कप साजूक तूप घेतलेलं आहे. आपल्याला सातूचं पीठ तुपावर भाजून घ्यायचं आहे. 1 कप तुपासाठी मी 4 कप सातूचं पीठ वापरते. तुम्ही ज्या वाटीनी तूप घेणार असाल त्याच वाटीनी पीठही मोजून घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. सातूचं पीठ बनवताना आपण सगळे जिन्नस छानपैकी भाजून घेतले होते, पण तरीसुद्धा आपल्याला तुपावर हे 15 ते 20 मिनटं पीठ भाजून घ्यायचं आहे. त्याचं कारण असं आहे की हे पीठ आहे बारीक आणि बारीक पिठाचे आपण जेव्हा लाडू करतो ना तेव्हा ते नीट भाजलं नाही तर आटळ्याला लाडू चिकटतात आणि खायला मजा येत नाही. म्हणूनच हे पीठ चांगलं भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मीडियम गॅसवर आपण हे पीठ भाजून घेतोय आणि आपण त्यासाठी 1च कप तूप वापरलंय आणि 4 वाट्या पीठ आहे, तरीसुद्धा हे प्रमाण परफेक्ट आहे. ह्यापेक्षा जास्त तुपाची ह्या लाडवासाठी आवश्यकता नाही. तुम्हाला बारीक पिठाचे लाडू जर आवडत नसतील तर तुम्ही यामध्ये पाववाटी रवासुद्धा घालू शकता. रवा घातल्यामुळे ह्या पिठाला थोडासा करकरीतपणा येईल आणि लाडू खाताना आटळ्याला चिकटणार नाहीत. कारण जनरली आपण जेव्हा लाडू बनवतो तेव्हा लाडूचं पीठ हे थोडंसं करकरीतच दळून आणतो, पण हे पीठ आपण दुधात कालवून खातो म्हणून हे मी बारीक दळलेलं आहे. आता साधारण 10 मिनटं हे पीठ भाजून झालेलं आहे आणि चांगलं दाणेदारसुद्धा झालेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे. 1 कप सुकं खोबरं किसून मी ह्यामध्ये घालतीये. ह्या लाडवामध्ये सुक्या खोबऱ्याचा वापर केल्यामुळे खोबऱ्याचा मस्त खमंग स्वाद लाडवाला येतो आणि लाडू अजून चविष्ट लागतात. हे खोबरं मी आधी भाजून घेतलेलं नाहीये. आपण पीठ ऑलरेडी 10 मिनिटं भाजलेलं आहे, त्यामुळे ते अतिशय गरम आहे आणि जेव्हा आपण अशा गरम पिठामध्ये खोबरं घालून भाजतो तेव्हा ते आपोआपच भाजलं जातं, त्यामुळे खोबरं आधी भाजण्याची गरज नाही. खोबरंसुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर मी आता यामध्ये घालतेय हे काजूचे तुकडे आणि हे आहेत पिस्त्याचे काप. काजू आणि पिस्ते हे ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालू शकतं, पण दाताखाली थोडासा त्याचा क्रंच चांगला लागतो म्हणून मी अगदी थोडे थोडे घातलेले आहेत. खूप जास्त पण घालायचे नाही आहेत, कारण ड्रायफ्रूट्स हे उष्ण असतात आणि हे लाडू आपण थंडाव्यासाठी करतोय, म्हणून ड्रायफ्रूट्सचा वापर तुम्ही कमीत कमी करा. आता पुन्हा 3 ते 4 मिनिटं हे सगळे जिन्नस आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहेत.
पीठ भाजून झाल्यावर पीठही तूप सोडायला लागेल. आपण त्यामध्ये खोबरं जे घातलंय ते खोबरं भाजून झाल्यावर खोबरंही स्वतःचं असं तेल सोडायला लागेल, त्यामुळे हे पीठ थोडंसं ओलसर होईल. हे बघा, तुम्ही बघू शकताय आता त्याच्या अशा गुठळ्या व्हायला लागलेत. असं व्हायला लागलं म्हणजे समजायचं हे पीठ आता चांगलं भाजून झालेलं आहे. पीठ भाजून झाल्याची ही महत्त्वाची खूण आहे. आता आपल्याला हे भाजलेलं पीठ थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पिठी साखर करून घेऊया. मी इथे साध्या साखरेचा वापर न करता इथे खडी साखरेचा वापर करते, कारण आपण हे लाडू उन्हाळ्यात बनवतोय. खडी साखर ही गुणाने थंड आहे, त्यामुळे गूळ न वापरता मी ह्यामध्ये खडी साखरेचा वापर करते. ही खडी साखर मी अशी मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि ही पिठी साखर आपण ह्या लाडवासाठी वापरणार आहोत. आता आपण हे परातीमध्ये काढलेलं पीठ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, त्यामध्ये आपण पिठी साखर घालायची आहे. मी 4 कप पिठासाठी 2 कप पिठी साखर वापरते. हे प्रमाण परफेक्ट आहे. त्यानंतर मी इथे घातली आहे ही वेलचीची पावडर. आपण सातूचं पीठ जेव्हा बनवलं होतं तेव्हा त्यामध्येही वेलची आहे, म्हणून वेलची खूप जास्त आत्ता आपल्याला घालायची नाही आहे, पण स्वादासाठी मी थोडीशी अर्धा चमचा घातली आहे. आता या पिठामध्ये आपण ही पिठी साखर चांगली मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे सगळ्या गुठळ्या मोडत मोडत आपण पिठी साखर आणि हे भाजलेलं पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पण हे करताना एक काळजी मात्र नक्की घ्यायची आहे की गरम पिठामध्ये पिठी साखर अजिबात घालायची नाही आहे. गरम पिठामध्ये जर तुम्ही पिठी साखर घातली तर ती वितळेल आणि हे मिश्रण पातळ होईल. त्यामुळे हे मिश्रण आपण जे पीठ भाजून ठेवलं होतं ना ते पूर्ण गार करून घ्यायचं आहे आणि मगच नंतर त्यामध्ये पिठी साखर घालायची. आता पिठी साखर मिक्स करून झाल्यानंतर आपण अशा प्रकारे थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन त्याचा लाडू बांधून घ्यायचा आहे. नॉर्मल आपण बेसनाचे वगैरे लाडू बनवतो त्याच प्रकारे हा लाडू आपण वळून घेतोय. हे बघा, हा लाडू आता तयार झालेला आहे. आपण ज्या वाटीनी तूप घेतलं होतं त्याच वाटीनी आपण पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीनी पिठी साखर घेतली आहे. त्यामुळे कुठलीही वाटी किंवा भांडं तुम्ही या मापासाठी वापरू शकता, पण जी वाटी किंवा भांडं तुम्ही वापरलंय त्याच वाटीनी सगळे जिन्नस मोजून घ्या, तरच लाडू परफेक्ट होतील. अशा प्रकारे आता आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. अतिशय पटकन आणि झटपट हे लाडू वळले जातात, कारण हे पीठ अजिबात ड्राय नाही आहे. आपण जे प्रमाण घेतलं होतं ते परफेक्ट आहे, त्यामुळे लाडू मस्तपैकी पटकन वळला जातो. आता हे सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत आणि हे लाडू आता खाण्यासाठी तयार आहेत. आहे ना मस्त सुटसुटीत आणि सोपी रेसिपी, आणि इतर लाडवांपेक्षा हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. तुम्ही कधी बनवले नसतील तर एकदा तरी नक्की बनवून बघा आणि हो, कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.